नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आहे ना आपण भाकरीला, उपवासाची जी भाकरी असते ना त्याला चिरा न पडता किंवा काही वेळेला काय होतं भाकरीला चिकटपणा कमी होतो किंवा भाकरी बघा भाजल्यानंतर थोड्या वेळाने वातड होते, पण ही भाकरी आहे ना तुम्ही अगदी 24 तासानंतर सुद्धा आरामात खाऊ शकता, इतकी मऊ लुसलुशीत होते. आणि ही भाकरी आहे ना बनवण्यासाठी जे प्रमाण मी सांगणार आहे ना ते प्रमाणामध्ये जर तुम्ही ही उपवासाची जर भाकरी बनवली ना तर तुम्ही प्रत्येक उपवासाला हा पोटभरीचा पदार्थ आरामात खाऊ शकता आणि पचायला सुद्धा अगदी हलका फुलका आहे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. रेसिपीला पटकन सुरुवात करते. तर पहिल्यांदा बनवणार आहे मी भेंडीची भाजी. आणि खरं तर आहे ना नवरात्रीमध्ये भेंडीची भाजी खाल्ली जाते, कारण ही भेंडीची भाजी जी असते ना असं म्हणतात की जे बैलांच्या कष्टाचं असतं ना ते या उपवासाला खात नाहीत, जे आपण स्वतः कष्ट करून लावलेलं असतं ना तोच पदार्थ किंवा तीच पालेभाजी खाल्ली जाते. तर इथं मी आहे ना भेंडी छान धुवून पुसून कट करून घेतलेली आहे आणि आहे ना कोवळीच भेंडी घ्यायची आहे. तर ही माझी आहे मिनी बागेतली भेंडी म्हणून तीच घेतलेली आहे मी आणि एक माणसासाठी अगदी पुरेशी होते. तर इथं ही भेंडी आहे ना तेलावरती फक्त फ्राय करून घ्यायची आणि कोवळी भेंडी असल्यामुळे ना पटकन फ्राय होते आणि शिवाय नरमसुद्धा पडते. तर 2 मिनटं फक्त बघा फ्राय करून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये ना थोडंसं तेल घालून त्यावर थोडंसं जिरं आणि हिरवी मिरची आणि त्याचबरोबर आहे ना 2 ते 3 चमचे अख्खे शेंगदाणे घातलेले आहेत. आणि हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची याचा रंग आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे, हलकासा, अगदी डार्क करायचा नाहीये. आणि तसंही बघा उपवासाला काही जणांना गोड खावंसं वाटतं किंवा काही जणांना आहे ना थोडंसं झणझणीत खावंसं वाटतं, कारण गोड खाऊ नये ना तेच तेच पदार्थ खाऊन तोंडाची चव बिघडलेली असते. मग अशा वेळेस आहे ना अगदी झटकीपट आहे ना तुम्ही अशी भेंडीची भाजीसुद्धा ट्राय करू शकता, नाहीतर मग उपवासाचा जो ठेचा असतो ना तो सुद्धा बनवू शकता. पण मला माझ्या आईने सांगितलेली की उपवासाला आहे ना ही भाजी आवर्जून करतात आणि चवीला सुद्धा मस्त अशी चटपटीत लागते. तर चटपटीत लागण्यासाठी आहे ना पुढं मी यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ घातलेला आहे, त्याच्यामुळे ना ही भाजी तुम्हाला आहे ना इतर वेळेससुद्धा तुम्ही अशी भाजी खाऊ शकता. तर हे बघा चांगला असा रंग चेंज झालेला आहे आणि यामध्ये फ्राय केलेली भेंडी घालून घ्यायची. आता भेंडी घातल्यानंतर आहे ना आपल्याला फक्त 1 मिनिटाची वाफ काढायची आहे आणि यावरती आहे ना झाकण ठेवून सुद्धा ही भेंडी अजिबात चिकट होत नाही. आणि चिकट न होण्यासाठी आहे ना तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घालू शकता. त्याच्यामुळे ना भेंडी मस्त अशी चटपटीत होते. तर यावर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेऊया. तर बघा अगदी अर्ध्या मिनिटाची मी वाफ काढून घेतलेली आहे आणि भेंडी बघू शकताय अजिबात चिकट झालेली नाहीये, मस्त मोकळी मोकळी इथं ही भेंडी तयार झालेली आहे. आता भेंडी चिकट न होण्यासाठी आहे ना यामध्ये तुम्ही लिंबू घालू शकता, नाहीतर मग आहे ना आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही घालू शकता यामध्ये. फक्त उपवासाला हे पदार्थ चालतात की नाही या अगोदर पहिल्यांदा तुम्ही खात्री करून घ्या, कारण मी तरी खात्री करून घेतली होती आणि मगच मी याचा वापर केलेला आहे. आता मस्त मोकळी मोकळी इथं आपली भेंडी तयार झालेली आणि मस्त सुगंधसुद्धा येतोय बरं का. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि भेंडी आपली तयार झालेली आहे. आता बघा आपण ज्या वेळेस आहे ना भाकरी करायचा, उपवासाची भाकरी करायचा विचार करतो ना, तर त्यावेळेस आहे ना डोक्यात एक प्रश्न येतो की उपवासाची भाकरी बनवत असताना आहे ना त्याला भरपूर अशा चिरा जातात किंवा काही वेळेला आहे ना भाकरी केल्यानंतर वातड होते आणि काही वेळेला काही काही जण बघा गरम गरमच भाकरी खायला पसंत करतात. पण ही भाकरी आहे ना जर ज्यांना वेळ नसेल किंवा जे ऑफिसला जाणारे असतील तर त्यांच्यासाठी आहे ना अगदी परफेक्ट ही भाकरीचं प्रमाण सांगणार आहे मी. तर बघा अर्धा किलो जर तुम्ही वरई घेतली ना तर त्यामध्ये ना पाऊण वाटी आपल्याला शाबूचं तांदूळ घालायचे. शाबूचं तांदूळ घातल्यामुळं काय होतं, पिठाला छान चकाकी येते आणि शिवाय चिकटपणासुद्धा खूप भारी येतो आणि शिवाय ही भाकरी आहे ना अगदी पांढरी शुभ्रसुद्धा होते बघा. आता यामध्ये ना भाकरी अगदी जास्त वेळ मौसूद राहण्यासाठी ना इथे एक जिन्नस घातलेला आहे, तो म्हणजे आपण उकडलेला बटाटा. तर बघा 1.5 वाटी मी इथं पीठ घेतलं होतं आणि यामध्ये ना अगदी अर्धाच बटाटा घातलेला आहे आणि हाताने शक्यतो स्मॅश करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल ना तर मॅशरने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. एकसारखं हे पिठामध्ये मिक्स केलं की यामध्ये ना आपल्याला घालायचं कोमट पाणी. कोमट पाणी घातल्यामुळे ना भाकरी आपली अगदी 24 तासानंतर सुद्धा मौसूद राहते, शिवाय याला चिरा अजिबात पडणार नाहीत. आता हे जसं आपण रेग्युलर बघा भाकरीचं पीठ मळून घेतो ना अगदी सेम तसंच मळून घ्यायचंय आणि अगदी कमीत कमी नाही पण चांगलं पाणी लावून लावून हे पीठ मळून घ्यायचंय. आणि बघू शकताय चांगलं असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, अगदी पातळ झालेलं नाहीये किंवा अगदीच बघा घट्टसर सुद्धा ठेवलेलं नाहीये. तर या ट्रिकने जर तुम्ही उपवासाची जर भाकरी बनवली ना तर तुमची सुद्धा भाकरी आहे ना अगदी माझ्याच भाकरीसारखी होईल आणि या भाकरीला आहे ना पदर सुद्धा खूप भारी सुटतात बरं. त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि हो, इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर तुम्ही मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता बघा पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे.
आणि आहे ना जशी आपण रेग्युलर भाकरी करतो का नाही अगदी सेम तशीच करायची. मी अगदी पातळ लुसलुशीत ही भाकरी करणार आहे आणि बघू शकताय भाकरीला अजिबात कुठंही चीर वगैरे पडलेली नाहीये. तर एका साईडला आहे ना तवा गरम करायला ठेवला आहे मी आणि याच्यावरती आहे ना आपल्याला ही भाकरी टाकून घ्यायची आहे. तर मी आहे ना एका साईडनं याला पाणी लावून घेणार आहे आणि दुसऱ्या साईडने आहे ना तूप लावून घेणार आहे. तूप लावल्यामुळं काय होतं ना भाकरी मस्त खमंग यातनं सुवास येतो आणि ही भाकरी आहे ना अगदी 2 दिवस जरी ही भाकरी तुम्ही ठेवली ना तरी सुद्धा आहे ना अगदी डोशासारखी लुसलुशीत ही भाकरी राहते. त्यासाठी आहे ना यावरती तूप आवर्जून लावा, तुम्ही तूप लावायला कंजूसी करू नका. तर एका साईडनं मी बघा पाणी लावून घेतलं आणि पाणी पूर्ण सुकलं की मगच आपल्याला ही भाकरी पलटी करायची. त्याच्यामुळे ना काही वेळेला बघा भाकरीला की नाही अगदी लालसर असा डाग पडतो. तर ही आहे ना कुठलीही भाकरी बनवा तुम्ही, ज्वारीची बनवा नाहीतर मग आपली उपवासाची बनवा. तर भाकरी बनवत असताना आहे ना भाकरी पूर्ण सुकवून द्यायची आणि मगच ती पलटी करायची. तर बघा दोन्ही बाजूने ना ही भाकरी छान अशी भाजली गेलेली आणि माझ्याकडून चूक काय झाली सांगू का, भाकरी इथं फुगत होती पण माझा हात काय राहत नव्हता, माझं सारखं आपलं त्याला डिवचायचं चाललं होतं. आणि एका साईडने ना बघा ज्या साईडनं फुगत होती ना भाकरी त्या साईडने ना माझ्याकडून फुटली आणि तरीसुद्धा आहे ना ही भाकरी मस्त अशी लुसलुशीत झाली आहे बघा आणि चांगली खमंग खरपूस अशी भाजून घेतली. तर आता आहे ना आपण करूया प्लेटिंग. तर भाकरी बघू शकताय तुम्ही किती भारी झाली आहे की नाही. तुमची सुद्धा आहे ना भाकरी अशीच होईल, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, उपवासाची भाकरी आहे ना करताना अजिबात भिवू नका, या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं बघा भाकरीला आहे ना चांगला पदर सुटलेला आहे, पापुडा सुद्धा आलेला आहे आणि ही भाकरी आहे ना अगदी पातळ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर तुम्ही आहे ना भेंडीच्या भाजीसोबत नाहीतर मग आहे ना मी बघा खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली आहे उपवासाची तोंडी लावण्यासाठी. तर उपवासाला तुमच्याकडं कुठले कुठले पदार्थ बनवतात किंवा तुम्ही कुठले पदार्थ ट्राय करतात मला नक्की कळवा. आणि तुम्ही आहे ना अजूनपर्यंत माझ्या इंस्टाग्रामला आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि तिथंसुद्धा आहेत ना तुम्हाला माझ्या ज्या रेसिपी आहेत ना गावाकडच्या अगदी साध्या सोप्या तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया.